किती धान्य असतात ते याच्यात टाकल्यात, ते नऊ दिवसात मस्तपैकी निघणार. Okay, good boy. चला आता देवीचा आजचा कितवी चौथी माल बघा. आज देवीचा चौथा दिवस झाला आणि मस्तपैकी सजावट केले दोघीवी, उर्मिला आणि निवितीनी बघा. आणि प्रत्यक्ष सजावट करून आणि प्रत्यक्ष एकदम छानसे पद्धतीने देवी रूपांना सगळ्यांना मानवंदन फुलाचा देऊन बघा कशी मस्तपैकी दोघी सजवले. दोघी म्हणजे एक विधी आणि एक उर्मिला, यावी दोघी पण घट मांडल्यात. या घटाची स्थापना दाखवतो तुम्हाला बघा. मस्तपैकी छान असा देवी ते देवाऱ्यातना घटस्थापना केलेली आहे आणि चांगल्यापैकी घटस्थापना झालेली आहे.
कसला बदलला का तेल?
Good morning, good afternoon.
Good आफ्टरनून सिस्टर.
आज आम्ही ना हॉली मेरी स्कूलला गेलो होतो, बायको, मी आणि छोकडा. तर तिथे त्याचा प्रोजेक्ट होता ना, ते घेण्यासाठी गेलतो आणि याला थोडासा नर्मच झाले त्याच्या मुलं.
ए छोकरा. You yes yes.
आणि आज नवरात्रीचा चौथा दिवस, चौथी माल आणि यावी मस्तपैकी उपास केला. बघा कशी चिकनी दिसते बघा.
हे बघा बाबूनी कसं बाबूनी बनवले.
आणि हे जे प्रोजेक्ट केले हे बाबूनी केल्यात बघा. आवडला तर कमिटमेंट करा आणि त्याला गुड द्या. हा, आणि ही मेणबत्ती आहे, ती मेणबत्ती आता कधी पेटवायची ते बघू आम्ही ठरवू. आणि हे दोन प्रोजेक्ट आणि दिले किती गो?
दोन दिले.
दोन दोन स्कूलमध्येच प्रोजेक्ट दिलेले आहेत बाबूनी बनवलेले. आणि इनला हिला वाटते दोन रिटर्न दिले ना.
हम्म दोन.
चला आता दोन रिटर्न दिले. आज आम्ही बाबू कुठे जाणार?
आपला वैष्णोदेवी.
वैष्णोदेवी. कुठे?
वैष्णोदेवी.
ओके. आम्ही आज ना संध्याकाळचा प्लेन आहे आमचा, तेव्हा आम्ही ना उद्या असणार जम्मूला. त्याच्यानंतर बघूया आमचा कसा काय प्रवास तिथला. आम्ही शक्यता घोड्यावर शंभर टक्के. आणि ते बॅटरी रिक्षाचे ऑनलाईन बघू का मिळतात का ते करू. Morning, good night. बघा आता आम्ही चाललो एअरपोर्टला. आता आम्ही एअरपोर्टला पोचलेलो आहोत. चाललो माताजीच्या दर्शनला. बघा एअरपोर्ट लाईन ही माणसं.
आम्ही एअरपोर्टला उतरलो. एअरपोर्टवरून आता मस्तपैकी बाबू बघा कुठल्या गाडीवर बसले. चला आता आम्ही चेकिंगच्या लाईनला. बाबू कुठे रे? ए बाबू, ए झोप आले नाही? चला बघा आता आम्ही पोचलो मस्तपैकी चेकिंगला. आता आम्ही चाललो. चेकिंग झाली की मग आम्ही हे करू. ए ये पोरा. बघा आता आम्ही आतमध्ये पोचलो मस्तपैकी. बघा आता उर्मिला मॅडम बघ, ही विधी, ही आमचा पिंचू, ही यशोदा.
कुठे चालले तुम्ही?
आम्ही आता चाललो राहायलाच बाहेर देशात ना बापू. आता तिकीट चेक होऊन लगेच जाणार आहे. इकडे घ्या बॅगा.
माझी बॅग तेव्हा
हम्म.
ही ती पिशवी ते पिशवीन टाक.
तेव्हा येईल ना मी
I D द्या.
आता आम्ही चेकिंगला तर थांबलो. बघा आता एअरपोर्टच्या लाईनवर आहो आम्ही मस्तपैकी. आणि
बॅग
बाबू बघा आमचा किती जोर मारतो बघा. चला आता मी चाललो अहमदाबाद. अहमदाबाद फ्लॅट आहे. अहमदाबादच्या जम्बू, जम्बूवरून बघा आता बोर्डिंग पास आम्ही घेतलेला आहे.
मी जातो पेनमध्ये.
बोर्डिंग पास नंतर आम्ही आता प्लेनच्या ह्याच्यावर जाणार आणि मग
एवढे साधे आले आता बोर्डिंग पास.
तो जरा बोर्डिंग पास आहे. बघा आता मस्तपैकी आम्ही आता जाऊ त्याला. चला दोन बॅगा एक बॅग गेलेली आहे. बघा आता आम्ही मस्तपैकी जाऊ आणि एअरपोर्टला येईल. आता हिच्या बरोबर फोटो काढायचा आहे. बघा आम्ही पण युट्यूबला तुमचा टाकणार आहेत मस्तपैकी.
काय
तयारीलाच होती गरबा केलेला मस्तपैकी.
Have a pleasant flight. चला असतील.
तिथे बघते उद्या भेटतील का पण.
बघा हाय गाईज, आता झाडा बघा कशी मस्त पैकी एअरपोर्टवर आता चालल्यात बघा, एकदम मस्त पैकी. दारू पिवाचा मोसम आहे पण हल्ली सध्या बंद आहे एअरपोर्टचा. बघा मस्त पैकी फोर्टी नाईन फोर्टी नाईन चला.
फोर्टी
हम्म. चला बघा आता आम्ही चाललो फोर्टी नाईन टूला. चला आता बघा आम्ही मस्तपैकी बघा कपडे बघा, इथे कपड्यांना हात लावायचा नाही.
हा. एक ड्रेस घ्यायचा आणि तोच घालायचा.
मेडिसिन नको, चला आता काय.
तिकडे घ्या.
चला बाबू बघ कसा धावतो. आमचे माझ्या मागे बघा सगळी ग्रुपची माणसं आहेत. चला मी टूरवाला, ही ग्रुपवाले. चला हा बाबू बघा काय घ्यायला आले, उर्मिला पण घ्यायला आले. काय घेते गो
ये बाबूला काय पाहिजे ते घेते ना. काय पाहिजे तो
बाबूला? चला आता बाबूला घ्या.
एकच ते आणि ते बघा तिथे.
ते बघा आता काय काय घेते बघ.
हा ना डार्क चॉकलेट ना.
हे पूर्ण डार्क चॉकलेट आहे. वॉर्म करून देऊ ना तुला.
हा हॅलो.
पिक्चर.
हम्म
चला बघा आता आम्ही मस्तपैकी घेतो बघा.
हम्म ठीक आहे. याचा घे, याचा हे बघ, हे. तसं नाही.
मम्मी दे,
यो काय आला ड्रायव्हर.
दे ना माझा.
हा चल.
माझा दे. हॅलो कर, हॅलो कर. आज आम्ही बसलो ट्रेनमध्ये. ट्रेनमध्ये पहिलं आम्हाला येले ना, याच्या आतमध्ये जाम चिप्स असतात. ते बी आत्ता आपल्याला वहिनी सगळे चिप्स खाले ते अजून एक भरला नाही बहुत ना. अजून एक चिप्स आहे, ते ना बिस्किट राहिले. बिस्किट बी जाम होते ना अलग अलगचे, तर त्याच्यामुळे ठेवले.
चला हाय गाईड, आता बघा गुड मॉर्निंग. आता आम्ही जम्मूला जाणार. अं, उर्मिला मॅडम बसलेले आहे. काय करते? हा
काय नाही करत, बसलोय.
बघा चला आता
ये कुठे असते?
ये कुठं
ये लास्ट विंडो.
विंडो ये नाही ना, ते बसलेत ना.
हो मग घे ना तो.
ये
बघा आता मस्तपैकी आम्ही घेतो.
तिथं बसले का?
और छोटे बैग्स को सामने वाली सीट के नीचे रखें। कृपया अपनी सीट पर बैठ जाएं और प्रस्थान के लिए आइल को खाली रखें।
तुझा कुठं राहिला?
माझं यो.
धन्यवाद। Welcome to IndiGo. We would love to take off with you at the earliest.
तिथं बसता का तुम्ही? तिथं बसता ह्या बैठा
To help us get there, please keep your large bags in your free for a quick departure.
चला बघा आता आम्ही बसलो प्लेनमध्ये भरपूर टायमात चाललो जम्मूला.
लास्टला आहे म्हणून
आता दहा वाजून वीस मिनिटांना आम्ही जम्मूला उतरणार ना. इकडे बघ, इकडे बघ बाबू, खाली बस ना बाबू, खाली बस. हा इकडे बघा. चला आता आम्ही थोड्या वेळात उतरू मस्तपैकी. प्लेनमध्ये आहोत आता सध्या आम्ही. हा आता नाही येईन थोडी सुविधा.
चार्जिंग कर.
आता प्लेनमध्ये आम्ही बसलेलो आहोत मस्तपैकी. म्हणजे बघा हाय काय.
काय का हे बघ ना, झोपाले
Boarding complete. All ground personnel to deplane.
झोपाले का?
झोपतो मी आता बाबा. अडीचला पोहोचेल. जाम तर झोप होती मला. हा. चला आता बघा आम्ही मस्तपैकी बसलो, उड्डाण घेतला. आता आम्ही वैष्णोदेवी मातेच्या दर्शनाला जाऊ. बघूया आज होते का उद्या होते.
त्यावेळेस झोपल्या.
गुरुबाई.
नमस्कार, हम आपकी उड़ान नमस्कार, हम आपकी आशाओं को उड़ान। Ensure seat backs are upright, tray tables closed, seat belts fastened, and window shades open. Remember, electronic devices must be in flight mode and larger ones stowed away. Visit airseva dot gov dot in to know your rights or visit go indigo dot in to share your thoughts with us.
आता उतरेपर्यंत
वो वाला हाथ मिला। हमारे तो भी।
प्रॉपर आता ना जम्मूला उतरलेलो एअरपोर्टवर, लँडिंग झालेली आहे. थोड्या वेळात आम्ही बाहेर निघणार एक पाच दहा मिनिटात. सगळी लोक मस्तपैकी शांत बसतात बघा, मस्तपैकी बसले शांत.
We welcome you to Jammu. We request you to close the window shades, open the air vents after the
का हाय गाईड, आता आम्ही उतरलो जम्मूला एअरपोर्टमधून, आता चाललो आम्ही ना बघा.
मी मोठ्या डिफेंडर
चला आता मस्तपैकी आम्ही उतरू, पहिला नाश्ता करू. बॅगा भेटल्या का? चला आता बॅगांकडे प्रस्ताव बघा. हे मस्त आहे बघ. नन्नूचा फोटो करते बाबा. हे बघ इथे बघ, वैष्णोदेवी माते की जय. चला हाय, गुड मॉर्निंग. चला बघा, आम्ही आता प्रस्ताव झालेला आहे जम्मूमध्ये, जम्मू एअरपोर्ट मस्तपैकी. चला बघा चालल्या मस्तपैकी एअर एअरपोर्टवरून. फौजी इकडं भरपूर असतात, मिलिटरी बघा. चला मस्तपैकी आम्ही आता बाहेर निघालो आणि बाहेर निघाल्या निघाल्या आम्हाला फौजी दर्शन होते मस्तपैकी. गुड मॉर्निंग. बघा आता किती ऊन झालेला एअरपोर्ट एअरपोर्ट. चलो आमची मंडळी उतरलेले एअरपोर्ट लाईन वरून एअरलाईनच्या. किंवा आमचा कार्टून थोडासा हे करतो. चला बघा, सल्यूट मार, चल सल्यूट मार. हा चला बघा, आता जम्मूच्या रोडला आम्ही निघलो कटरासाठी.
सरदार को भी फोटो बताना कि सरदार हमारे साथ है.
आणि मस्तपैकी हमारे ड्रायव्हर सरदारजी साहेब बघा, श्रीकाल पाजी, जय माता दी.
सत श्री अकाल पाजी, जय माता दी.
चला आता आमची मंडळी बसले, त्यांना क्याव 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 करता.
आता सिम घ्यायला लागेल आम्हाला, कारण सिमचा आमचा मोबाईल लागतच नाही.
हा हम्म.
आम्ही ट्राय करतोय, काय जबाबच नाही.
चला ठीक आहे. आता आम्ही ना सिम होता आपल्या घरी पण तो आम्ही विसरलो, जाऊ दे. चला
भाजी.
रूपी माता वैष्णो देवीचा मंदिर मध्ये चाललो. बघा माता वैष्णोदेवी बालरूपी मंदिर प्राचीन काली सामने बघा. चला आता बालरूपी माता वैष्णो देवी का मंदिर है प्राचीन, सब जटा प्रगट हुए है. चलो ज्योति इधर उतर.
असं आहे की.
बघा आता आम्ही दर्शन घेतो आणि मग पुढे आम्ही कटराला जातो.
आतमध्ये येते दरवाजा.
दर्शन तर घेतो, बघूया कसं माता वैष्णो देवी.
ये बेटा.
दो मिनट रुको, आप पीछे खड़े हो जाओ. पहले क्या कर रहे थे आप आगे?
दूसरा देवा माई जी है, तीसरा आगे बाल गंगा है, जैसे आगे बढ़ोगे चरण भागता तो पानी है। लेकिन मेन दर्शन पहला दर्शन है।
ये माता का।
हाँ जी, जहाँ महाराज ने तपस्या की, जहाँ पर झूले झूले हैं, खेल खेल
पंडित जी
हम बहुत बार उधर आए लेकिन पहली बार इधर आए.
जब जब बुलाया उन्होंने पहुंच गया आप।
ये पड़ता नहीं है, इसको थोड़ा जाड़ा करो।
पडता है लेकिन ध्यान में. चला आता माता चला आता पंडितजी आपल्या बरोबर आलेला आहे. चला चला आता
अंबे अंबे अंदर रखो, अंदर रखो।
बाबू ए बाबू ए
पन्नाला पन्नास रुपये.
पन्नास नाही भाव.
बाबू जा. पापा का इथे इथे.
कोई बात नहीं, रखो आप.
आता बबलीचा झार आहे, त्याच्यातून पाणी निघते.
ये पानी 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 गिलास देना.
पाणी, ए पाणी घे.
हा.
बबलीचा झार आहे, त्याच्यातून बबलूच्या झाराखालून पाणी निघते, बबलूच्या झाराखालून.
अहो, ते विहिरी सारखं असतंय बाबू. हा. हो, विहिरी सारखं असं ते पाझर त्याला.
हा चला आता बघा, बबलीचा झार आहे, त्यातून एकदम पाणी निघतंय.
अशी हा हा. अशीच दोन माणसं मालिश करायला येते.
कितने को कितनी सी यार?
आता मस्तपैकी हरा भरा इकडं काश्मीर कटरामध्ये.
ये बहुत बड़ा यूनिवर्सिटी है, पूरा बताने आया हूँ मैं आपको.
नाही नाही, मस्त मस्त अच्छा लगा.
गेल्या आम्ही फुर्सत मध्ये भेटलो.
हैं?
कारण आदि कवारी का मंदिर दिख रहा है
देवी माता के. हाँ.
आध कुआरी वो देखिए, आध कुआरी वो दिख रहा है सामने, आध कुआरी.
सामने से देखो. हाँ, आद कवारी
आपने जाना वो लास्ट, वो देखो जो हम टावर लेना टावर, उसके बैक साइड जाना आपने.
हम्म हम्म.
ये ना, हाँ
नारायणा हॉस्पिटल,
नारायणा हॉस्पिटल.
ये नारा, हाँ वैष्णो देवी
हाँ जी, माता वैष्णो देवी का.
मग असंच अं, तशी हे कुठं कारगिलला आएंगे ना.
संस्था संस्था.
पप्पा,
तो जब इतना आता है इतना ज्यादा, फिर पता क्या करिए हुआ
पप्पा, मी जेव्हा मोठा आहे ना
घर में भाई है मेरा.
नहीं, वो तो रिच है ना, गरीब थोड़ी.
तेव्हा ना.
पता बात क्या है, जितना मैंने आपको बताया ना इतना आपको.